फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार। माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा आभाळच मग ये आकारा तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार। तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार। घटा घटांचे रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे तुझ्याविना ते कोणा न कळे मुखी कुणाच्या पडते लोणी, कुणा मुखी अंगार तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार। तूच घडविसी तूच फोडीसी, कुरवाळीसी तू तूच ताडीसी नकळे यातून काय जोडीसी देसी डोळे परी निर्मिसी तया पुढे अंधार तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार। फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, तू वेडा कुंभार, तू वेडा कुंभार।